Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहत आहात Indian fast news. नंदकुमार सोनवणे यांची धाराशिव तालुका अध्यक्षपदी निवड. धाराशिव, आज दिनांक 13 ऑगस्ट 2024 रोजी भारतीय दलित ऐक्य कृती समिती धाराशिव जिल्हा बैठक पार पडली. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी राष्ट्रीय किसान समन्वयक समितीचे राष्ट्रीय कार्यकारी सदस्य माननीय पंचाक्षरी चव्हाण साहेब उपस्थित होते. तर प्रमुख पाहुणे म्हणून भारतीय दलित ऐक्य कृती समितीचे महाराष्ट्र अध्यक्ष तथा धाराशिव जिल्हाध्यक्ष डॉक्टर रमेश बनसोडे उपस्थित होते. या बैठकीमध्ये बौद्धनगर धाराशिव येथील समाजसेवक आयुष्यमान नंदकुमार गौतम सोनवणे यांची भारतीय दलित ऐक्य कृती समितीच्या धाराशिव तालुका अध्यक्षपदी सर्वानुमते निवड करण्यात आली. यावेळी महाराष्ट्र संपर्क प्रमुख काँग्रेस जनार्दन वाळवे सोबत महाराष्ट्र युवक संघटक माननीय माधव पायाळ सर उपस्थित होते. या उपस्थितीत आणि नवनिर्वाचित तालुकाध्यक्ष यांचे कौतुक करून त्यांच्या पुढील सामाजिक आणि राजकीय कारकिर्दीस शुभेच्छा दिल्या.